गौरव वाढतो या मातीमधल्या प्रेमामध्ये. तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीमधल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन, जय हिंद जय भारत हेच आपले बंधन. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन, जय हिंद जय भारत हेच आपले बंधन. नमस्कार, माझे नाव स्नेहल आहे. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्र मैत्रिणी, सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 तीच ऐतिहासिक 15 ऑगस्ट 1947ची तारीख आहे, ज्या दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या दौरातून मुक्त झाला होता. हा दिवस केवळ सण नाही, तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण आहे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा अनेक थोर नेत्यांनी आपले आयुष्य देशासाठी वाहिले. आज आपण मोकळ्या आकाशाखाली आपल्या अधिकारासह जीवन जगत आहे, त्यामागे शूरवीरांचा त्याग आहे. म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी गौरवाचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. आपण सर्वांनी ठरवूया की देशभक्ती मनात ठेवू, चांगला चांगला नागरिक होऊन भारताचे भविष्य उज्ज्वल करू. चला तर मग हा दिवस आपण गर्वाने आणि अभिमानाने साजरा करू. जाता जाता मी तुम्हाला एवढं सांगेन, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर जगा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.